एकविरा मुरादेवी आमची आणि लासूरचे आमचे देव कालामारुती शिंगणापूर गजानन महाराज शिव आशा मनीषा आई इच्छापूर्ती आई वाल्मिकी महाराजांचे रूपलाल महाराजजी, नारायण गुरु माऊलीजी, गुणवंत बाबा आणि यांना नमन करते आणि माझी जोडी मातृशक्ती त्यांना सुद्धा मनापासून नमस्कार. माझे बुजुर्ग युवक मंडळी जेवढे इथे आले आहे सगळ्यांना मनापासून मी नमस्कार करते. आदरणीय मंचवर उपस्थित आमचे अमरावतीचे या महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री, आत्ताचे उपमुख्यमंत्री आणि आमचे भारतीय जनता पार्टीचे आमच्या सगळ्यांचे नेते आदरणीय देवेंद्र फडणवीसजी यांच्या एकदा जोरदार सगळ्यांनी अमरावतीकरांनी, दर्यापूर मतदारसंघाचे सगळ्या लोकांनी जोरदार टाळ्या मारून त्यांचं अभिनंदन आणि आपण स्वागत केलं पाहिजे. आमचे माजी पालकमंत्री, माजी कृषी मंत्री, आजचे राज्यसभा मेंबर अनिलदादा बोंडे, आमचे भारसाकडे काका आमदार.